स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसंदर्भातली पुढची सुनावणी 25 फेब्रुवारीला होणार आहे. या सुनावणीमध्ये राज्यातील नगरपालिकांमध्ये ओबीसी आरक्षण द्यायचं की नाही या संदर्भातला निर्णय होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या मुंबईतील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपलेली आहे. 2 दिवसीय बैठकीमध्ये आगामी पालिका निवडणुकीच्या तयारी संदर्भात चर्चा झाली. बैठकीमध्ये मुंबईतील पदाधिकाऱ्यांनी एकला चलोरेची भूमिका घेतल्याची माहिती मिळते. गेल्या अनेक वर्षांपासून महाविद्यालयीन निवडणुका झालेल्या नाहीत. अनेक वेळा महाविद्यालयीन निवडणुका घेण्याची मागणी केली जाते. राज्य सरकार महाविद्यालयीन निवडणुकीसंदर्भात विचाराधीन असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. पालकमंत्री पदाचा विषय आमच्यासाठी संपला असं विधान राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केलेलं आहे. विकासाच्या मुद्द्यावर एकजुटीनं काम करणार असल्याचं तटकरे यांनी म्हटलंय.
बैठक ही या.
राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी लाडकी बहीण योजनेचा हप्ता नियमित दिला जाणार असं आश्वासन दिलंय. तसंच काही लोकांनी योजनेसंदर्भात संभ्रम पसरवल्याचा आरोपही त्यांनी केलाय. मंत्री जयकुमार गोरे आणि त्याचबरोबर राज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकच्या विभागीय आयुक्तालयामध्ये बैठक पार पडली. या बैठकीमध्ये ग्रामविकास आणि पंचायत राज योजनांचा आढावा घेण्यात आला. उत्तर महाराष्ट्रामधील 5ही जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी या बैठकीला उपस्थित होते.
आपण त्याला आपण 6 लाख म्हणतो, 6 लाखांना आपण.
भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी परभणी जिल्ह्याच्या ते दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेतली. मराठवाड्यातील काही शहरांमध्ये बांगलादेशी घुसखोर शिरल्याचा आरोप सोमय्या यांनी केलाय. तर बोगस कागदपत्र देऊन प्रमाणपत्र मिळवणाऱ्या घुसखोरांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. नागपूरमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते अधिवेशनाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. रेशीम बागेत या अधिवेशनाचं आयोजन केलं असून पुढील 3 दिवस अधिवेशन सुरू राहणार आहे. नागपुरात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाचा शताब्दी महोत्सव उद्घाटन सोहळा संपन्न झाला. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती विकास सिरपूरकर या कार्यक्रमाला उपस्थित होते. भिवंडीमधील आगरी महोत्सवाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली. यावेळी कोळी बांधवांनी पारंपरिक पद्धतीनं शिंदेंचं स्वागत केलेलं आहे. विविध क्षेत्रामध्ये गौरवास्पद कामगिरी करणाऱ्या कोळी समाज बांधवांचा एकनाथ शिंदेंच्या हस्ते सन्मान झालाय. भारतातली पहिली AI university स्थापन होते. राज्यातील माहिती तंत्रज्ञान विभाग आणि उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमानं ही युनिव्हर्सिटी उभारली जाते. या संदर्भात आशिष शेलार यांनी मंत्री चंद्रकांत पाटलांची भेट घेतली. यावेळी दोन्ही खात्यांचे अधिकारी उपस्थित होते.
मनोज जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सिल्लोड तालुक्यातील युवकांनी टॉवरवर चढून आंदोलन केलं. जरांगेंच्या मागण्या शासनानं तातडीनं मान्य कराव्यात असं निवेदन आंदोलनकर्त्यांनी तहसीलदारांना दिलंय. सुरेश धस यांनी परळी पालिकेच्या स्पेशल ऑडिटची मागणी केलेली आहे. परळीमधील रस्ते कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा धस यांनी दावा केलेला आहे. एकाच रस्त्यासाठी अनेकदा टेंडर काढल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. सुरेश धस यांनी पोलीस भास्कर केंद्रेंवर गंभीर आरोप केलेले आहेत. भास्कर केंद्रेंचा राखेचा व्यवसाय असून केंद्रेंचे 15 जेसीबी आणि 100 डंपर असल्याचा दावा धस यांनी केलेला आहे. 20 वर्षांपासून केंद्रे एकाच पोलीस स्टेशनला कसे असा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केला आहे. सरकारनं नैतिकता म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. तसंच मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भात सर्वपक्षीय नेत्यांचं एकच मत असल्याचंही सुळेंनी म्हटलंय. तर सरकारमध्ये माणुसकी नसल्याची टीकाही सुळेंनी केली आहे. भिवंडी वाडा रस्त्यावर काँक्रिटीकरणाचं काम संथगतीनं सुरू आहे. या कामामुळे प्रचंड वाहतूक कोंडी होते. त्यामुळे प्रवासी त्याचबरोबर विद्यार्थी आणि चाकरमान्यांचे हाल होत आहेत. त्यामुळे याकडे प्रशासनानं लक्ष द्यावं अशी मागणी प्रवासी करतायत. भिवंडीमध्ये कल्याणहून वसईकडे निघालेल्या कारला बाईकनं जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये बाईकस्वार थोडक्यामध्ये बचावलाय, मात्र बाईकचा चक्काचूर झालाय. तसंच कारचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यूपीएससी परीक्षेसाठी अर्ज करताना सर्व कागदपत्र ऑनलाईन सादर करावी लागणार आहेत. यूपीएससीनं पूर्व परीक्षेच्या स्तरावर सर्व कागदपत्र सादर करणं बंधनकारक केलेलं आहे. यूपीएससीकडून नुकतीच या संदर्भातली अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. नीट यूजी परीक्षेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. यंदापासून परीक्षेमध्ये पर्यायी प्रश्न नसतील, त्यामुळे विद्यार्थ्यांना 180 प्रश्न 180 मिनिटांमध्ये सोडवणं अनिवार्य असेल. यंदाच्या हंगामामधील पहिला आंबा मुंबईला पाठवण्याचा मान अलिबाग तालुक्याला मिळालाय. अलिबाग तालुक्यातील नारंगी इथल्या बागायतदार वरुण पाटील यांनी प्रत्येकी 2 डझनाच्या हापूसच्या 4 आणि केशरची 1 पेटी मुंबई बाजारात पाठवली आहे. जीबीसी रुग्णांवरील उपचारासाठी शासकीय रुग्णालयामध्ये विशेष व्यवस्था करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत फडणवीसांनी जीबीएस संदर्भात आढावा घेतला. यावेळी त्यांनी उपाययोजनांसंदर्भात आरोग्य विभागाला सूचना दिल्या आहेत. गियाबारे हा नवीन आजार नसून नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरांनी केलंय. दूषित पाण्यामुळे हा आजार वाढलेला आहे, त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
नाफेडच्या वतीनं लातूर शहरातील गुळ मार्केटमध्ये परिसरातील खरेदी केंद्रावर सुरू असलेली सोयाबीनची खरेदी अचानक बंद करण्यात आली आहे. सोयाबीन विक्रीसाठी आलेले नोंदणीकृत शेतकरी आक्रमक झाल्याचं यामुळे पाहायला मिळालं. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठत 2 तास ठिय्या आंदोलन केलं.
वाढवून देण्याबाबत व मुदत तसेच सर्व खरेदी केंद्रावर.